सहकार चळवळ आज महाराष्ट्रामध्ये उभी राहिली, गेली अनेक वर्षे उभी राहिली. आत्ताचं सरकार जे आहे ती सहकार चळवळ नव्हे, कळलं का? ती सहारा चळवळ. आम्ही अडकलोय, आम्हाला सहारा द्या. त्याच्यामुळे ती सहकार चळवळ नाही की सगळ्यांनी एकत्र येऊन सरकार सांभाळायचं, ती ही सरकार चळवळ नाही. हे आमच्या ज्योतिराव फुलेंनी उभी केलेली. आमच्या महात्मा फुलेंचा दरवेळेला आपण उल्लेख करताना म्हणतो महिलांसाठी शिक्षण दिलं त्या माणसाने, दिलंच. पण आमच्या महाराष्ट्रामधल्या त्यावेळेला जो काही मराठी पट्टा जो काही होता त्या महाराष्ट्रामधल्या जमिनी सावकारांच्या घशात जाऊ नये याच्यासाठी जे पहिलं आंदोलन केलं ते आमच्या ज्योतिराव फुलेंनी केलं. त्यावेळेला मी जर चुकत नसेल तर इंग्रज लोक दख्खन राईट म्हणायचे. आपल्याकडे आता आहे ना तुमचं डेक्कन जिमखाना वगैरे, मूळ शब्द दक्षिण, त्यानंतर त्याचा झाला शब्द दख्खन, आणि मग इंग्रज आल्यावर त्याचा झाला डेक्कन. आणि मग हा सगळा इतिहास विखे पाटलांपासून सुरू झाला, धनंजयराव गाडगिळांपासून सुरू झाला. आज महाराष्ट्रामध्ये जवळपास सहकारी संस्था जर बघितल्या जवळपास दोन लाख बावीस हजारच्या वरती आहेत. इतक्या मोठ्या